चल नमस्कार. बघा, जर पाहिलं असेल आपण इथपर्यंत आलो होतो, थोडा टेक्निकल इश्यू झाला होता, त्यामुळे परत हेच आपण व्हिडिओ घेतोय. खूप महत्वाची माहिती आहे. लाडक्या बहिणीचे काय अपात्र होणार होत्या त्यांच्या संदर्भात अतिशय महत्वाची अपडेट आहे, खूप महत्वाची अपडेट. ओके, चला बघूया आपण काय अपडेट आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ओके, चलो ठीक. चला, आवाज येतोय का? ओके, ठीक आहे, आवाज क्लिअर आहे, डन. ओके, हा अर्धवटच थोडं लाईटचा इश्यू होता थोडासा, त्यामुळे आपण अगोदरचा व्हिडिओ बंद केला होता. आता बघा, 14वा जो हप्ता आहे तो कोणत्या महिलाला येणार आहे? तर सगळ्या महिलांना येणार आहे का? हो, ज्या महिलांना 13वा हप्ता आलाय अशा सगळ्याच्या सगळ्या महिलांच्या खात्यात हा 14 हप्त्याचं वितरण होणार आहे. म्हणजे समजा तुम्हाला जर 13वा आला असेल तर 14वा येणार आहे, कारण पडताळणी प्रक्रिया जोपर्यंत होत नाही तोपर्यंत महिलांना अपात्र केलं जाणार नाही. फक्त ज्या कुठल्या 26 लाख महिला भगिनीला अपात्र केलेला आहे किंवा तात्पुरत्या स्वरूपात अपात्र केले त्याची ज्यावेळेस फेर तपासणी होणार आहे, फेर पडताळणी होईल त्यांची, त्यावेळेस त्यांना सुद्धा ज्या महिन्याचे पैसे नाही आले तो महिना धरून, म्हणजे जूनचे नसते आले, जुलैचे नसते आले, तर जून, जुलै आणि ऑगस्ट मिळून असे 4500 रुपये त्या महिलांच्या खात्यात येऊ शकतात. आणि इकडे जर पाहिलं असेल तर इथे फक्त एका छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं हा डाटा आहे. तर लाडकीचं एकाच घरामध्ये 3 लाभार्थी महिला आहेत. 84,000 अर्ज हे एकाच घरातील आहे, 3 किंवा अधिक महिलांचे, म्हणजे एकाच घरातल्या नाही तर एकाच घरातल्या असे 3 महिला असतील किंवा 4 महिला आहेत त्यांनी फॉर्म भरलेला आहे. आणि असे टोटल 84,000 अर्ज आहेत, ज्या अर्जामध्ये 3 महिला आहेत किंवा 4 महिला आहेत, म्हणजे एक महिलांनी फॉर्म भरलाय. ठीक आहे, ह्या एक महिलांनी फॉर्म भरलाय, 2 महिलांनी भरलाय, 3 आणि या 4 महिलांनी फॉर्म भरलाय, परंतु फॉर्म हे एकाच रेशन कार्डवर भरलेला आहे. एकाच रेशन कार्डवर या महिलांनी भरला, या 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबर अशा महिला ज्या आहेत तर 84,000 अर्ज आहेत असे हे एकाच रेशन कार्डवर भरलेले आहेत. त्याच्यामुळे या महिलांना अपात्र 14व्या हप्त्यापुरतं केलं जाणार नाही. 14वा जो हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे. 14वा हप्ता 1500 रुपये तुमच्या खात्यात मिळणार आहे. आणि जर तुम्हाला 13वा हप्ता हा जर मिळाला नसेल तर 14वा सुद्धा सध्याच्याला मिळणार नाही, कारण पडताळणी प्रक्रिया जोपर्यंत होत नाही, ज्या महिलांना 12वा हप्ता सुद्धा नव्हता मिळाला अशा महिला, म्हणजे 12वा नाही मिळाला, 13वा नाही मिळाला, अशा महिलांना जोपर्यंत त्यांची फेर पडताळणी होत नाहीये, पुन्हा नव्याने त्यांची पडताळणी जोपर्यंत होत नाहीये तोपर्यंत त्यांना पुढचे कुठलेच हप्ते येणार नाही. परंतु 13वा हप्ता आला असेल तर 14वा सुद्धा त्या महिलांना येणार आहे, जोपर्यंत पडताळणी होणार नाही तोपर्यंत. आता अनेक महिला आहेत त्यांचे रोज कॉल आहेत की सर सगळ्या अटीमध्ये बसते तरी मला पैसे आले नाहीत. फक्त जून महिन्याचा जो हप्ता आहे बघा, हा जो प्रॉब्लेम आहे हा फक्त जून महिन्याच्या हप्त्या संदर्भातच प्रॉब्लेम आहे. ज्यावेळेस जून महिना सुरू झाला म्हणजे लाडक्या बहिणीला टोटल 12वा महिना म्हणजे एक वर्ष हे लाडक्या बहिणीला पूर्ण झालं एक वर्ष, तेव्हाच पासून ह्या अपात्र महिला ज्या आहेत यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात वाढली. एक 26 लाख महिला अपात्र ठरल्यात. त्याच्या अगोदर तुम्ही पाहिलं असेल सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे येत होते आणि 12व्या हप्त्यात असं काय झालं, जून महिन्यात की महिला अपात्र. मग वेगवेगळ्या डेटा आहेत ते IT विभागाने काढले. मग महिला एकाच घरातील महिला खूप आहेत, आयकर भरणाऱ्या महिला खूप आहेत, इन्कम टॅक्सवाल्या महिला खूप आहेत, असे जे काही आकडे त्यांच्या समोर आले किंवा पुरुषांनीच भरलेला आहे किंवा महिलांचं नाव आहे पण पुरुषाचा अकाउंट नंबर दिलेला, अशा वेगवेगळ्या जे काही त्यांना त्रुटी आढळले त्याच्यानुसार त्या महिला तात्पुरत्या स्वरूपामध्ये एक 26 लाख महिला ज्या अपात्र सरकारने केलेल्या होत्या आहेत त्यांना 12वा हप्ता नाही मिळाला, 13वा पण नाही मिळाला आणि 14वा सुद्धा मिळणार नाही. जर पडताळणी प्रक्रिया लवकर झाली तर या महिला ज्या पात्र होतील यातल्या त्यांना 14वा मिळेल. परंतु आता मग ज्या एकाच कुटुंबातल्या 3 महिला असतील तर त्या महिलांची जर पडताळणी झाली तर या महिलांना पुढचा हप्ता येणार नाही. तर एका कुटुंबात 3 महिला आहेत त्यांना पुढचा येणार नाही. जितकी जास्त पडताळणी लांबन तितकं जास्त लाडक्या बहिणीला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. कशामुळं? कारण हप्ता त्यांचा कंटिन्यू येत राहणार आहे, हप्ता त्यांचा बंद होणार नाही. ज्या दिवशी अंगणवाडी सेविका पडताळणीसाठी या लाडक्या बहिणीच्या घरी गेलेली आहे आणि त्यांना जे काय प्रश्न सांगितलेले आहे, प्रश्नावली त्यांच्याकडे दिलेली आहे, त्यात तुमचं वैयक्तिक नाव चेक करणार आहे, तुमचा ऍड्रेस चेक करणार आहे, तुमचं रेशन कार्ड चेक करणार आहे, तुमचं उत्पन्न चेक करणार आहेत, सगळ्या गोष्टी चेक करणार आहेत. त्याच्यामध्ये त्यांना वाटलं की आता रेशन कार्डवर एक महिला, 1 2 3 महिला यांच्याच घरातल्या 3 महिला आहेत, मग या 3 महिलांपैकी मी एक महिला उडीते, 2 ला महिला उडीते. आता अपात्र कशा करणार आहे? तर त्या महिलाला प्रश्न विचारून त्यांचं उत्पन्न लक्षात घेऊन अंगणवाडी सेविका या 3 पैकी 2 महिलांना अपात्र करणारे, एका महिलाला पात्र करणारे, असं अनेक ठिकाणी होणार आहे. तर हो, असं होणार आहे. परंतु सध्याच्याला या ज्या अंगणवाडी सेविका आहेत यांनी पडताळणी करण्यासाठी विरोध केलेला आहे. ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांनी लाडक्या बहिणीची पडताळणी करण्यासाठी काय केलं, सध्याच्याला विरोध दर्शवलेला आहे. त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे शालेय पोषण असतील, इतर कामं असतील, ठीक आहे, आरोग्य रिलेटेड कामं असतील, हे खूप मोठ्या प्रमाणात अंगणवाडी सेविकेकडे कामं दिलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पुन्हा हे कामं घेऊ शकत नाहीत असं त्यांचं कारण दिलंय. त्याच्यामुळे आता हे जे हप्ते जोपर्यंत अंगणवाडी सेविका तुमची पडताळणी करत नाही तोपर्यंत तुमच्या खात्यात येणार. बघा, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 1,04,000 अर्जाची पडताळणी केली जाणार आहे. आता विविध जिल्ह्यामध्ये नुसतं छत्रपती संभाजीनगरमध्ये अर्जाची जी पडताळणी केली जाणार आहे त्याच्यामध्ये 1,04,000 अर्ज आहेत. आता हे फक्त छत्रपती संभाजीनगर एका जिल्ह्यात आहेत, असे महाराष्ट्रात टोटल 36 जिल्हे आहेत. त्या 36 जिल्ह्यामध्ये महिलांनी फॉर्म भरले आहेत, वेगवेगळ्या महिला त्यांनी फॉर्म भरलेले आहेत. आणि या 36 जिल्ह्यामध्ये पुन्हा पडताळणी केली जाणार आहे आणि पडताळणी ज्यावेळेस होणार आहे त्यावेळेस लाखो महिला नाही तर पहिला आकडा 2 कोटी 63 लाख महिलांचा होता. किती? 2 कोटी 63 लाख महिला त्या सुरुवातीला पात्र होत्या, यांना पैसे येत होते. हा आकडा कमी झाला, 2 कोटी 20 लाखापर्यंत आला. आता अजून हा आकडा कमी होऊ शकतो, 1 कोटी 1.5 कोटी पर्यंत होऊ शकतो. कारण जशी जशी पडताळणी होणार आहे तशा तशा या लाडक्या बहिणीचे पैसे कमी होणार आहे, त्या लाडक्या बहिणी अपात्र ठरणार आहे. त्यामुळे पडताळणी महत्वाची आहे. 14वा हप्ता कोणत्या तारखेला येणार आहे? या महिन्यामध्ये 14 हप्ता तुम्हाला येण्यासाठी चान्सेस, आज 14 तारीख आहे, साधारणतः एक तुम्हाला एक अजून एक 10 ते 12 दिवसांनी शक्यता आहे की लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 14 हप्त्याचं वितरण होणार आहे. ठीक आहे. राज्यातील 26 लाख लाभार्थ्यांच्या गृह चौकशीचे आदेश दिलेले आहेत. म्हणजे 26 लाख ह्या कुठल्या माहिती का, ह्या ऑलरेडी अपात्र ठरलेल्या महिला आहेत, नव्याच्या नाही ना. तुम्ही म्हणता नव्याने, नव्याने नाही, नव्याने आता ज्या महिला अपात्र होतील त्या वेगळ्या महिला असणार आहेत. सध्याच्याला राज्यातील 26 लाख लाभार्थ्यांच्या गृह चौकशीचे आदेश दिले आहेत. गृह चौकशी म्हणजे तुमच्या घरी जाऊन तिथं चौकशी केली जाणार आहे. त्या चौकशीमध्ये तुम्ही पात्र आहेत अपात्र आहेत ही तपासणी आहे. काय माहितीये का, ही फेर तपासणी असणार आहे. ह्या लाडक्या बहिणीची ही फेर तपासणी, हे ऑलरेडी अपात्र केलं सरकारने, पण आता त्यांची फेर तपासणी अंगणवाडी सेविका करणार आहे आणि यातल्या जेवढ्या महिला पात्र ठरतील त्यांना जे काही हप्ते आले नसेल त्या हप्त्यापासून त्यांच्या खात्यामध्ये पैसे, त्या पैशाचं वितरण होणार आहे. गृह चौकशीचे आदेश दिलेत आणि जोपर्यंत लाडकी अंगणवाडी सेविका तुमची पडताळणी करणार नाही तोपर्यंत तुम्हाला टेन्शन घ्यायची आवश्यकता अजिबात नाही. ओके, चलो ठीक आहे, ठीक आहे, घेतो कमेंट, सगळ्यांचे कमेंट घेतो, पटकन लाईक करून द्या, सगळ्यांच्या कमेंट घेतो. ओके चलो पुढचं, अपात्र अर्जदारांचा लाभ थांबवला आहे. कोणत्या महिन्यापासून ही प्रक्रिया झाली? तर जून महिना जो आहे या जून महिन्यापासून ही प्रक्रिया झालेली तुमचा अर्ज थांबवण्याचा. अपात्र महिला आहेत यांचा लाभ थांबवलेला आहे. कोणत्या हप्त्यापासून? 12वा हप्ता जो आहे तुमचा जून महिन्याचा, त्या जून महिन्याच्या 12व्या हप्त्यापासून तुमचा लाभ थांबवलेला आहे तात्पुरत्या स्वरूपात. नव्याने पडताळणी होईल त्यावेळेस तुम्हाला पैसे येण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे, अन्यथा तुम्हाला पैसे येणार नाहीत कुठल्याच लाडक्या बहिणीला नाहीत तर हो. चलो ठीक, हाय हाय सगळ्यांना हाय घेतो, सगळ्यांच्या कमेंट घेतो, लाईक करून देत जा. ओके चलो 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 ठीक आहे ठीक आहे. गॅसचे पैसे सध्याच्याला आता मिळत नाही, शक्यतो गॅसचे पैसे तुम्हाला सध्या मिळणं बंद झालेलं आहे. गॅसचे पैसे सध्या मिळणं पूर्णपणे बंद झालेलं आहे, पूर्णपणे गॅसचे पैसे बंद झालेले आहे. 21 वर्षाखालील किंवा 65 वर्षापेक्षा अधिक जे वय आहे या महिला आहेत 21 वर्षाखालील, परंतु आता ज्या महिला आहेत ज्यांचं 21 वर्ष पूर्ण झाले, सध्याच्याला 21 वर्ष पूर्ण आहे बघा, 21 वर्ष पूर्ण आहे. कधी आहे? सध्या पूर्ण झालंय, सध्या 21 वर्ष पूर्ण झालंय, पण ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस 21 वर्ष पूर्ण नव्हतं, तरीही ती महिला अपात्र केली जाणार आहे. आणि 65 वर्षापेक्षा अधिक ज्या ज्या महिला झाल्या असतील अशा महिलांना सुद्धा अंगणवाडी सेविका अपात्र केला जाणार. अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातूनच त्यांना काय केलं जाणार आहे, वयाचा निकष पूर्ण न करणारे 20,000 अर्ज त्या ठिकाणी आहेत. म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर 20,000 अर्ज असे आहेत की ज्या महिलांनी वयाचा निकष जे आहे ते पूर्ण केलेलं नाहीये. चला ओके, थोडस नेटचा प्रॉब्लेम आहे का, थोडं प्रॉब्लेम यायला कमेंट करून द्या. तसं वाटत असेल, आवाज येत नसेल व्यवस्थित, अडकत असेल तर कमेंट करा. सर मला 11वा 12वा हप्ता नाही आला. अनिल राठोड आहेत, नांदेड जिल्हा. बघा 11वा आला नसेल, 12वा आला नसेल, 13वा आला नसेल तर तुम्ही समजा तुम्हाला अपात्र केलंय. काही महिलांचं काय झालंय, 12वा हप्ता आला नाहीये पण 13वा आलेला आहे, पण 12व्याचे पैसेच नाही आलेले आहे, 13वा आलेला आहे, मग 14वा येईल का? तर हो, 14वा येणार आहे तुम्हाला, कारण तात्पुरत्या स्वरूपात तुम्हाला अपात्र केलं होतं, तुम्हाला परत फेरतपासणीमध्ये पात्र झाला असताना आणि तुमच्या खात्यात ते पैसे पुन्हा मिळाले आहे तुम्हाला, त्यामुळे मिळतील, काळजी करू नका. 14वा येणार आहे. हाय सर, हाय सगळ्यांना, हाय. चला अंजली आहे, हाय सगळ्यांना. मीनाक्षी दादा किती येणार आहेत पैसे? बघा 2100 रुपये तुम्हाला सध्या तर 2025 पर्यंत येणं शक्य नाहीये.